स्वतःच्या मर्जीचा स्वतः मी राजा, नादाला नको लागू तू माझ्या.
ग्रामपंचायत सदस्य आणि आमच्या, अजून कोणाला बोलायचे का? प्रवीण भाऊ, सुषमाताई.
Thank you. आणि माना प्रवास हा जवळजवळ 4 ते 5 वर्षांना होता. तर मी पहिले प्रॅक्टिस करत होता तर कोणी म्हणजे अशा विचार बी नाही होता, पण आता अशा प्रॅक्टिस करणं आणि स्वतःला म्हणजे संयम राखणं आणि आतापर्यंत कोणी ऐकाय नाही होती, पण आठपर्यंत नाही राहत. ती चालू ठेवणं, चालू ठेवणं, लोक ऐकणं, आणि जेवढं ऐकणं होतं तेवढं ऐकणं, बाकी सोडी देणं आणि पाशी रवता राहणं, रवता राहणं. तर मग आज मला आहे एवढं दूर जाऊन भेटणं आणि भारतनी टीम आहे रवायला भेटणं, तर त्यांनी करता मग खूप अभिमाननी गोष्ट आहे. तर बस, thank you.
सर्वांना. आज आपल्या ग्रामपंचायत मार्फत जो सत्कार सोहळा ठेवण्यात आला, त्याच्यामध्ये सर्वांनी आम्हाला मदत केली, त्याबद्दल सर्वांचं मी आभार मानते. जिल्हा परिषद शाळा आणि नवजीवन विद्यालय यांचे जे जिल्हा परिषद शाळेचे जे लहान लहान मुले आहेत, त्यांना सुद्धा इतका वेळ बसवून ठेवलं, त्याबद्दल त्यांच्यापासून मी माफी मागते. पण आज या मुलाला, म्हणजे आपला प्रणव दादा आज कुठेपर्यंत गेला, त्याची थोडीफार माहिती आपल्या लहान लहान मुलांना सुद्धा मिळावी, यासाठी आम्ही त्यांना इथं बसायला संधी दिली. आणि त्यांनीही त्यांच्यातला एकही किंवा दोन्ही मुलं गेले आपले पुढच्या राज्यस्तरीय खेळाला खेळण्यासाठी, तरी आपल्या गावाची, वाघाळ्याची एक शान राहून जाईल. आणि प्रणव दादाचं आणि त्यांच्या कुशल सरांचं खूप खूप मनापासून अभिनंदन करते आमच्या ग्रामपंचायत मार्फत. आणि त्यांच्या आजींचं, दादांचं आणि त्यांच्या आईचं, त्यांचं सुद्धा खूप खूप मनापासून अभिनंदन करते. सर्व शिक्षक वर्गांचं आणि आपल्या गावातले ग्रामस्थ, महिलांचं, त्यांचं देखील खूप खूप आभारी आहे. आणि सर्व ग्रामस्थ जे बसलेले आहेत, इतका वेळ आमचं सगळ्यांचं जे ऐकून घेतलं त्याबद्दल आभार मानते त्यांचं देखील. धन्यवाद.
ग्रामपंचायत सदस्य आणि आमच्या, अजून कोणाला बोलायचे का? प्रवीण भाऊ, सुषमाताई.
जो खेळाडू त्याला बोलता येवालाच पाहिजे, दोन शब्द तरी बोलता येवाला पाहिजे आणि सवय करा, हा आपला गाव आपला.
या संघात निवड झाल्याबद्दल आज वाघाळे ग्रामपंचायततर्फे प्रणवच्या सत्कारासाठी आलेले सर्व दिग्गज व्यक्तिमत्व तसेच माझ्या विद्यार्थी मित्रांनो, खरं तर एक विद्यार्थी घडवण्यामध्ये प्रशिक्षकाचा मोठा वाटा असतो. म्हणजे जवळजवळ 4 महिने ते मला बी भेटत नाही, पण सकाळी 7 वाजेला ग्राउंडवर राहायचं म्हणजे राहायचं. आज पण 10 वाजेपर्यंत प्रॅक्टिस होते म्हणून इथं यायला उशीर झाला. दररोज सकाळी 3 तास आणि संध्याकाळी यांची वैयक्तिक फिटनेस, प्लस ज्या वेळेस स्पर्धा राहते तर स्पर्धेच्या जवळ या मुलांकडे खूप एनर्जी असते. मलेशियाहून 30 तारखेनंतर आल्यानंतर 16 मधून 12 मुलं काढायची होती. त्या 12 मुलांमध्ये चांगला परफॉर्मन्स दाखवून प्रणवची निवड झाली. आता शुभेच्छा देताना फार कमी वेळ लागतो, परंतु तिथं 40 दिवस काढणं याचं ताजं उदाहरण जर तुम्ही बघितलं असेल तर समोर जे चंदू परदेशी सर उभे ते माझे गुरु आहे. त्यांना स्टेजवर बोलावलं, वारंवार बोलवलं तरी ते आले नाही. वास्तविक जेव्हा आम्ही हाफ पॅन्टवर फिरायचो, GDP कॉलेजवर जायचो, तेव्हा सर क्रिकेटची प्रॅक्टिस घ्यायचे. सरांच्या हाताखालून भरपूर क्रिकेटचे विद्यार्थी गेलेले आहेत. आज हे खरंच बघण्यासारखं होतं की त्यांच्या समोर त्यांच्या शिष्याचा सत्कार होतोय, म्हणून त्यांच्या शिष्य तो पण खूप भाग्यवान आहे की त्याचा सत्कार त्यांच्या गुरुसमोर होतो. वास्तविक वाघाळे गावावर आमचं पण खूप प्रेम आहे. प्रणव गावित आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत गेला, परंतु याच्या पहिले जो एक खेळाडू आता मुंबई पोलीस झालाय, समाधान गावित, सावर गल्लीवाले, तो पण माझा रग्बी खेळाडू आहे, राज्यस्तरीय मेडलिस्ट खेळाडू आहे. खरं तर 32व्या वर्षानंतर पोलीस भरती करता येत नाही, मात्र रग्बी खेळाडू असल्यामुळे परत तो आरक्षणामध्ये आला आणि त्यानंतर तो मुंबई येथे पोलीस झाला. आता योगायोग म्हणावा, मुंबई पोलीस झाल्यानंतर धुळ्याच्या SRPFची पण ऑर्डर आली आणि नंदुरबारच्या तलाठी पदाची पण ऑर्डर आली. क्योंकि भगवान जब देता है ना तो छप्पर फाड़ के देता है.
हेच कार्य आपल्याला म्हणजे जवळजवळ 12-13 वर्षापासून हे कार्य सुरू आहे. 100च्या वर खेळाडूंना आतापर्यंत मेडल मिळालेले आहेत. हे सगळे मेडल मिळवलेले खेळाडू शासकीय नोकरीसाठी आरक्षित हो जाएगा, बाकी के पंचर रह जाएंगे. अकेला कैसे क्या आगे लेके जाएंगे? देना पड़ेगा तो सबको देना पड़ेगा. एवढे दोन शब्द बोलून मी माझं भाषण संपवतो. जय हिंद.
चालू राहणार आहे. यानंतर आपल्या प्रणवदादाचे प्रशिक्षक शर्मा सर यांनी त्यांच्या
किंवा समाजाचा असेल, इथून पुढे जे काही बघा, एक खेळाडू, एका एक विद्यार्थी ज्यावेळेस तो संघर्ष करत असतो, कष्ट करून तो पुढे पुढे जात असतो, त्यावेळेस त्यांना भरपूर काही खर्च लागत असतो. प्रवासाचा खर्च असेल, त्याच्या प्रोटीनचा खर्च असेल, तर तयारी करून घेण्यासाठी जे काही खर्च लागत असेल, त्यासाठी आज आपण प्रणवने जर तो आज इतक्या आंतरराष्ट्रीय दर्जापर्यंत पोहोचलेला आहे, तर आपण आज एक समाज म्हणून, एक गाव म्हणून, एक ग्रामपंचायत म्हणून त्याच्या मागे आपण सक्षमरित्या उभं राहिलं पाहिजे. मग ते कसं उभं राहता येईल की आपण त्याला आर्थिक दिल्यानंतर त्यांनी ग्रामपंचायतीमध्ये त्यांच्या ग्रामपंचायतीच्या वतीने सत्कार करण्यात आलेला आहे. तर तेव्हा त्यांनी एक अपेक्षा व्यक्त केली आहे की तुम्ही प्रणवला तर आम्ही आमच्या परीने मदत केलीच आहे, आमच्या शाळेच्या वतीने, आमच्या संस्थेच्या वतीने मदत केली आहे, परंतु तुम्ही सुद्धा ग्रामपंचायत असेल किंवा गावातील प्रतिष्ठित नोकरदार वर्ग असेल, त्यांनी सुद्धा आपापल्या परीने त्याला त्याच्या सरावासाठी, त्याच्या प्रोटीनसाठी आणि त्याच्या प्रवास जो असेल तो खर्च येतो, त्यासाठी तुम्ही सुद्धा मदत केली पाहिजे. तर त्यासाठी आपण गावातून मी सरपंच ताईंना सुद्धा विनंती करेल या प्रसंगापुढे की ताई साहेब, आपण तुम्ही विकास कामांवरती खूप खूप जोरात, खूप मोठ्या प्रमाणात विकास करताय गावाचा, तुमचं खूप खूप अभिनंदन. परंतु आज आपल्याकडे इतके विद्यार्थी संख्या आहे, विद्यार्थी आहेत, ते वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये असं स्पोर्ट क्रीडा असेल किंवा वेगवेगळ्या परीक्षा असतील, तिथं ते आज आपलं मेहनत करून पुढे जात आहे. तर ते ग्रामपंचायतीने सुद्धा त्यांना आर्थिक स्वरूपात पैसा असेल किंवा इतर खर्च असेल त्याच्यामधून तरतूद करून आपण प्रणवदादा सारख्या विद्यार्थ्यांना, प्रणवदादांना आपण त्यांना मदत केली पाहिजे, अशी मी तुम्हाला नम्र विनंती करतो. आणि आज ताई मॅडमच्या आव्हानाला सुरुवात इथूनच आम्ही आज सुरुवात करतो की सर, मी स्वतः आणि माझा मित्र हेमंत कुमार चौरे आज प्रणवदादाला आम्ही स्वतःहून त्यांना 5000 रुपयाची आर्थिक मदत सुरू देतोय आता, आणि इथून पुढे गाव पण त्यांना मदत करेल. हेमंत.
नोकरी भेट. ज्यावेळेस आपण तिसरा उनाव त्यावेळेस क्लास 3, क्लास 4 ना आपासला जॉब भेट. म्हणजे वर रवानंतर आपी एखाद पोसा खूप अभ्यास करत, 10 वर्ष अभ्यास करत, 15 वर्ष अभ्यास करत, तेनी नंतर तो आरोग्य सेवक बन. पण जर आपी खेळम भाग लेताव, तुम्ही कबड्डी रवा, खो खो रवा, लंगडी रवा, या प्रत्येक घेऊन नंबर येता.
तर गव्हर्नमेंट पद कडनी त्यासला कमीत कमी 10 लाख, 15 लाखनी वर त्याला पैसा भेटतात. आणि गव्हर्नमेंट जॉब आता बी भेटीन त्याला, पण त्या जर रँकमा येता तर घर डायरेक्ट आपली घर ऑर्डर ये. त्याला सांगता आंतरराष्ट्रीय रवानंतर आपला पोसाना फायदा. दुसरी गोष्ट, वर्ल्ड कप निकाल 200 पैकी 195 मार्कवाला मेरिटवाला उना आणि अंग जर 50 पोसा आवात, जर पहिला नंबर पोसाला जर 10च मार्क उनावात तर 10 ना मेरिट लागीन. म्हणजे हौ आपला खेळना फायदा. त्याला सांगता 5% आरक्षण. तेनी नंतर राहना World Cup International Khelo India. Khelo India म्हणजे काय? ज्या वेळेस पोसा आपला खेलो इंडियाला राहा, खेलो इंडियाला पहिला नंबर, दुसरा नंबर, तिसरा नंबर. ज्या वेळेस 3 नंबर होणार, त्यावेळेस पहिला नंबरला 5 लाख रुपया, 3 लाख रुपया, 2 लाख रुपया भेटतात स्कॉलरशिप. तेनी नंतर तो पोसाला, आता हाऊ गेमला ह की नाही मला माहिती नाही, पण तो पोसाला 15 ते 10 हजार रुपया मंथली, दर महिना त्याला पैसा सरकार दे. ज्यावेळेस खेलो इंडियाला जर त्यांना सिलेक्शन होत, त्यावेळेस ते पण एक तर त्यांना अकाउंट नंबर, एक तर वडील अकाउंट नंबरच डॉक्युमेंट पहिले. तत्पूर्वी या ठिकाणला
ते आपल्या देशात आले, इथून पुन्हा मग ओहाटला गेले. त्या ठिकाणी सुद्धा त्यांचं खेळ खूप चांगल्या रीतीत झालं. ही तर फक्त त्यांची सुरुवात आहे. सुरुवातीमध्येच त्यांनी खूप चांगली कामगिरी बजावली आणि भविष्यात सुद्धा ते खूप चांगली कामगिरी बजावतील. आमचे प्रणव दादाचेच प्रशिक्षक नव्हे, तर आमचे गावचेच प्रशिक्षक असं आम्ही समजून शर्मा सर अजून त्यांना पुन्हा पुन्हा प्रयत्न करतील आणि असंच पुढे पुढे नेतील. आणि पुढील वक्ता आणि निवड करण्यात आली आणि अशा प्रकारे मजल दर मजल मारत मारत हे विद्यार्थी आणि त्या ठिकाणी त्यांनी पुन्हा मॅच जिंकली आणि मग बिहार येथे पटना या ठिकाणी खेळायला गेले खेलो इंडियामध्ये. खेलो India Youth Games Bihar स्पर्धामध्ये त्यांचं ब्रॉन्झ मेडल मिळालं आणि तिथूनच त्यांची चुणूक दिसली. पुन्हा शर्मा सरांचं प्रॅक्टिस कोलकाता येथे खेळायला गेले. यामध्ये 25 युवकांकडून दादाचे लहानपणी पितृछत्र हरवलेलं आहे, तरी सुद्धा या गावातल्या मुलांनी प्रेरणा घ्यावी आणि म्हणून हा कार्यक्रम GRAMPANCHAYAT WAGHALE.